महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. घराची वाटणी करून द्या या वादातून दोघा नातवांनी आजोबांच्या डोक्यावर कुऱ्हाडीचा घाव घातला तर एकानं दगड मारला. यात सावता काळे यांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी लोणंद पोलिसांनी दोघा नातवांना ताब्यात घेतलंय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सालपे तालुका फलटण येथील फिर्यादी मिथुन काळे यांचे आजोबा सावता काळे यांचा फिर्यादीचा सावत्र भाऊ दत्ता काळे, महेश काळे तसेच दत्ता यांचा सासरा अमित शिंदे यांच्या घराच्या वाटणीवरून वाद झाला. वादातून दत्ता काळे यांना सावता काळे यांच्या डोक्यात कुऱ्हाडीनं घाव घालून गंभीर जखमी केले. महेश काळे यांना दगड मारला. यात सावता काळे यांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबतची फिर्याद मिथुन काळे यांनी लोणंद पोलिसात दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी घटनास्थळी भेट देत तपास केला. तर गुन्ह्यातील आरोपी महेश काळे आणि दत्ता काळे या दोघांना ताब्यात घेतले. घटनास्थळी सातारा येथून फॉरेन्सिक टीमही दाखल झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले करत आहेत.